नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार एकवीस मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे सहा हजार तीनशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सहाशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सहाशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. हळदीला आवक आलेली आहे तीन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे बारा क्विंटल क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये. शेवटची बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे हळदीला एक हजार पाचशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.